kishoripednekar यांना देखील ईडीने समन्स पाठवलेला आहे. कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी kishoripednekar यांना हे ईडीचं समन्स आलंय. गुरुवारी चौकशीला उपस्थित राहण्याचं पेडणेकरांना सांगण्यात आलंय. त्यामुळे आता kishoripednekar चौकशीला सामोरे जाणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कथित बॉडी बॅग प्रकरणी आता kishoripednekar यांना हे समन्स बजावण्यात आलंय. मोठी बातमी आपण ही या क्षणाची बघतोय. तर आता kishoripednekar या चौकशीला सामोऱ्या जाणार का हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. गुरुवारी त्यांना चौकशीला बोलवण्यात आलेलं आहे. गुरुवारी चौकशीला हजर राहण्यासाठी हे समन्स बजावण्यात आलेलं आहे. कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी आता ईडीने किश-, kishoripednekar यांना हे समन्स बजावलंय. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी आवेश तांबडे यांच्याकडून. आवेश, आपण बघतोय kishoripednekar यांना देखील ईडीचं समन्स आलेलं आहे, सविस्तर.
नक्कीच आपल्याला माहिती आहे, कोरोना काळात जे बॉडी बॅग घेतल्या होत्या त्याच्यात घोटाळा झाला असं विरोधकांनी आणि भाजपचे नेते किरीट सो-, सोमय्या यांनी सुद्धा आरोप केले होता. त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेने सुद्धा या प्रकरणी किरी-, kishoripednekar यांची चौकशी केली होती आणि त्याचाच अनुसरून पुन्हा ईडीने सुद्धा आता कि-, माजी महापौर kishoripednekar यांना चौकशीसाठी उपस्थित राहण्यासाठी समन्स पाठवला आहे. गुरुवारी सकाळी अकरा वाजता त्यांना चौकशीला उपस्थित राहण्यासाठी, अ, समन्स पाठवला आहे. kishoripednekar सध्या नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. ते या समन्सला कसं उत्तर देतील किंवा, अ, चौकशी उपस्थित राहील की नाही येणाऱ्या काही काळात क-, कळेल. सेजल.
निश्चितच धन्यवाद आवेश दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय एकीकडे rohitpawar यांना ईडीची नोटीस आली आहे, तर दुसरीकडे kishoripednekar यांना देखील ईडीनं समन्स बजावलेला आहे. तर महाविकास आघाडीमधील दोन्ही या नेत्यांना आता ईडीनं नोटीस बजावलेली आहे. या दोघांना देखील चौकशीला सामोरं जावं लागणार आहे आणि चौकशीसाठी हजर राहण्यासाठी हे समन्स बजावण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता rohitpawar आणि kishoripednekar हे चौकशीला सामोरे जातात का हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. rohitpawar आणि kishoripednekar यांना आता ईडीने ही नोटीस पाठवलेली आहे. तर महाविकास आघाडीमधल्या या दोनही नेत्यांना ईडीकडून ही नोटीस पाठवण्यात आली आहे.